साठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. जोरदार टाळ्या वाजवलं तर जास्त निधी मिळेल, जर टाळ्या नाही वाजवलं तर आपल्याला दुसरं कोणी नाही निधी देणार. त्यामुळं दादा बरेच दिवस ही इमारत बांधून उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये होती आणि आज तुम्ही अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून जतसाठी वेळ दिला, त्याबद्दल जत तालुक्याच्या वतीनं मी तुमचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आपल्या जिल्हा परिषदच्या C E O madam Trupti Dodmise madam या इथं उपस्थित आहेत, डी एच ओ वाघ साहेब उपस्थित आहेत, तालुक्याच्या अधिकारी टी एच ओ मॅडम माननीय डॉक्टर आरडी साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. दादा, अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र जत तालुक्यामध्ये आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीच्या सुविधा या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून जत तालुक्यातल्या जनतेला देण्याचा प्रयत्न आपले सर्व सर्व आरोग्य अधिकारी कर्मचारी करीत आहेत. माझी एकच तुमच्याकडे विनंती आहे की एमबीबीएस डॉक्टर फक्त तीन आपल्याकडे आहेत, बाकीचे सगळे बीएमएस डॉक्टर आहेत. तर बीएमएस डॉक्टरांच्या बद्दल आमची तक्रार नाही, परंतु प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये एमबीबीएस डॉक्टर आम्हाला कसा मिळेल याची व्यवस्था आपण आणि सीओ मॅडम आणि इथं डीएचओ साहेब आहेत त्यांनी करावी असे आपल्या माध्यम आपल्याकडे आमची सर्वांच्या वतीनं विनंती आहे. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आयुष्यमान भारतच्या माध्यमातून पाच लाख रुपयाचा उपचार मोफत करण्याची सुविधा क्रांतिकारी ही राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंनी पाच लाख रुपये हे सर्वसामान्य रुग्णाला मिळावे म्हणून महात्मा फुले जन आरोग्य योजना नावाची योजना आणली आणि अनेक गरिबांची कामं या योजनेमधून होत आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष अत्यंत प्रभावशीलपणे या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांना दवाखान्यासाठी पैसे उपलब्ध करून देतोय. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जत विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करतोय, दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख, दहा लाखाचा खर्च येतोय म्हणून तुम्ही सावकारांच्याकडे जाऊ नका.
जमीन तुम्ही विकू नका, बँकेकडे कर्ज काढायला जाऊ नका. तुम्ही पहिल्यांदा आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा, तालुका अध्यक्षांशी संपर्क साधा. डॉक्टर अळी साहेब आहे, आपलं ऑफिस जतमध्ये आहे. ज्या रुग्णांना पैसे नाहीत म्हणून उपचार मिळत नाही असं एकही रुग्ण तालुक्यात असता कामा नये. पूर्ण सरकार तुमच्या बाजूने उभा आहे. लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाखापर्यंत कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला मदत मिळते आहे. त्यामुळं दवाखान्याला पैसा नाही म्हणून दवाखान्यात गेलो नाही असा एकही रुग्ण तालुक्यात असता कामा नये. दादांची तर यंत्रणा इतकी मोठी आहे दवाखान्याच्या बाबतीमध्ये, आणि ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. एखाद्याची किडनी बदलायची आहे, दादा वीस वीस लाख रुपये लागतात, मग माणूस घरात बसतो, त्याला माहिती नसते. तर यासाठी ही यंत्रणा पूर्णपणे कामाला लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आता नवीन आरोग्य सेवक आपले नेमतायत, ते तुमच्या कामासाठी येणार आहेत. आणि म्हणून प्रत्येक गरीब माणसाला चांगल्या दर्जाचा उपचार मिळावा अशी व्यवस्था केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून केलेली आहे. दादा तर या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहे, अत्यंत संवेदनशील. कुठलाही रुग्ण त्यांच्या ऑफिसवर गेला आणि त्याचा उपचार झाला नाही असं एक पण उदाहरण नाही. त्यामुळे जतमध्ये आता ती परिस्थिती आहे. दादा, दुसरा विषय इकडं पाण्याच्या बाबतीमध्ये जुन्या म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये पाणी आलंय. नवीन काही लाईन लोकांची मागणी आहे, ज्या काही पीडीएम नवीन करायच्या राहिलेत तर त्याच्याबद्दलच्या दोन तीन बैठका राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या सोबत झालेत. मी तुम्हा सर्वांना सांगतो, येत्या काही दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जुन्या म्हैसाळ योजनेचं पाणी गेलं नाही त्यांच्यासाठी लागणारा चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका, निश्चिंत राहावा. जी पासष्ट गावं राहिलेली आहेत आणि त्याला सुधारित विस्तारित म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून पाणी द्यायचं जे योजना काम सुरू आहे, तर दादा अत्यंत प्रभावीपणे ते काम सुरू आहे. मेन लाईनचं सत्तर टक्के काम पूर्ण झालंय, बोगद्याचं काम बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि दोन लाईन तिकडे होत्या, तिसरी लाईन पण आपण टाकतोय. तर तिसरी लाईन मंजूर करून देण्याचं आश्वासन हे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि जलसंपदा खात्याच्या मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतंय या वर्षीचा जर दुष्काळ आपला गेला, पुढच्या वर्षीचा दुष्काळ आपल्याला येऊ नये यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय आणि सरकार आपल्या बाजूने ठामपणे आहे, त्याबद्दल चिंता करण्याचं कारण नाही. दादा, इथे एक अँब्युलन्सची आवश्यकता आहे, ती अँब्युलन्स लवकरात लवकर आपण जिल्हा नियोजन मधून द्यावी, नंबर एक. नंबर दोन, एकशे आठ जी अँब्युलन्स आहे त्या अँब्युलन्सची एक तर ॲम्ब्युलन्स आपल्याकडे वाढवण्याची आवश्यकता आहे जत तालुक्यामध्ये, तर त्याच्याबद्दलचा एक प्रस्ताव आम्ही टी एच ओ मॅडम आहेत, डी एच ओ साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे पाठवू. तो प्रस्ताव आम्हाला मान्य करून द्यावा. आणि कार्डियक ॲम्ब्युलन्स जिल्हा नियोजन मधून घेण्याचं ठरलं होतं, मला वाटतं आटपाडीची तुम्ही दिली, जतची अजून ॲम्ब्युलन्स मिळाली नाही, तर ती पण ॲम्ब्युलन्स येत्या काही काळामध्ये तू बरोबर ना, तर ती एक कार्डियक ॲम्ब्युलन्स, कारण इथून जर पुण्याला पेशंट न्यायचं म्हणलं तर खाजगी ॲम्ब्युलन्स वाले पन्नास पन्नास हजार रुपये घेतात, सत्तर सत्तर हजार रुपये घेतात. हा एक आपली घ्यायचं ठरलंय, पण जतची अजून ती मिळाली नाही, तर येत्या काही काळामध्ये ती कार्डियक ॲम्ब्युलन्स आम्हाला मिळावी एवढंच या निमित्तानं माननीय दादांच्याकडे विनंती करतो. आणि दादा या कार्यक्रमासाठी आवर्जून आले, तिथं स्टाफ बीप सगळा दिलाय, कुणी चिंता करण्याचं कारण नाही, उगाच कुणी उद्घाटन घेत नसतंय. इतकी मोठी इमारत बांधून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध नाही. चंद्रकांत दादा आवर्जून वेळ काढून आले की हा दवाखाना इतका सरकारचे पैसे यामध्ये गुंतलेले आहेत, तर ते लोकांसाठी लवकरात लवकर उपलब्ध व्हावं. आजपासून आता इथून आज दवाखाना सुरू होतोय आणि स्टाफ दिलेला आहे, राहिलेला स्टाफ येत्या काही दिवसामध्ये देत आहेत, त्याची अजिबात चिंता करू नका. आणि दवाखान्यामध्ये अंतर्गत तुम्हाला काही सुविधा आहे, फर्निचर लागणार आहे, कुठं मशिनरी लागणार आहे, दादा खमकेत ना, तुम्ही कशाला चिंता करताय? दादा आज त्यासाठी आलेत. उद्घाटन हे फक्त निमित्त आहे, राहिलेल्या सगळ्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून दादा आलेले आहेत. त्यांचं परत एकदा मनस्वी स्वागत करतो आणि थांबतो.
धन्यवाद आमदार साहेब. एक शांत, संयमी आणि मनवण्या व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले आपले दादा, एक कर्तव्यदक्ष आणि कर्तव्य कठोर मंत्री आणि जनतेच्या मनाचा ठाव घेणारं उमदं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार चंद्रकांत दादा. आपण सभेला संबोधित करावं अशी आपणास या निमित्ताने विनंती.
नव्याने माननीय मोदीजींनी ज्या शब्दाचाही आग्रह धरला आणि त्या शब्दाप्रमाणे सुविधाही वाढवल्या. प्राथमिक आरोग्य केंद्र आपण म्हणायचो, आता आयुष्यमान आरोग्य मंदिर जाडर बोबलाद या प्राथमिक आरोग्य केंद्र मुख्य इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपल्या सगळ्यांचे आवडते आणि जत तालुक्यामध्ये त्यांना वेळ द्यावा लागतो असं असूनही राज्यातल्या विविध आंदोलनांमध्ये, कार्यक्रमांमध्ये ज्यांनी यावं असं सगळ्या राज्यातल्या लोकांचा आग्रह असतो, असे आपले लाडके आमदार गोपीचंदजी पडळकर, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे, जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी माननीय श्री डॉक्टर विजयकुमार वाघ, पंचायत समितीचे उपअभियंता हेमंत गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमलता क्षीरसागर, गटविकास अधिकारी पंचायत समिती जत मुक्तेश्वर माडगुळकर, व्यासपीठावर आणि समोर या भागातली खूपच प्रतिष्ठित मंडळी उपस्थित आहेत, पण एक तर मला नावही त्यांची माहिती नाहीत आणि कधीकधी नाव चुकलं तर घोटाळा, नाव राहिलं तर घोटाळा, त्याच्या न घेतलेलं बरं. सर्व मान्यवर म्हटलं की सगळे आले, नाहीतर मग दोन जणांची घेतली आणि तीन जणांची राहिली, उतरताना कोणीतरी शर्ट खेचतं असं लक्षात येतं, अहो आम्ही नाही दिसलो का, तर तुम्ही पहिल्यांदा भेटताय तर कुठून. आणि मग बऱ्याच वेळेला नावं देणारे पण जेवढी आठवते तेवढे देतात. त्यामुळे सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आश्चर्य वाटावं अशी संख्या आहे. फार इकडे उभे आहेत, तिकडे उभे आहेत. ऊन पावसाळा असूनही कडक ऊन आहे, तर मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी. गोपीचंदजींनी आणि त्याच्या आधी डॉक्टर वाघांनी या सगळ्या आरोग्य केंद्राची सगळी पार्श्वभूमी सांगितली. एकोणीसला हे सँक्शन झालं, बावीसला त्याचा टाईप प्लॅन तयार झाला आणि मधल्या काळामध्ये हा जो बदल झाला की प्राथमिक आरोग्य केंद्राचं नामकरण केलं, प्रधानमंत्र्यांनी हा आग्रह धरला आणि आयुष्यमान आरोग्य केंद्र होताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आग्रह धरला की नुसतं नाव बदलून काय होणार, तर त्याचं स्वरूपही मोठं असलं पाहिजे, म्हणून त्याचा टाईप प्लॅन जो असतो, म्हणजे त्याचा आराखडा जो असतो, त्याचं जे डिझाईन असतं तेही खूप प्रशस्त केलं. आणि मला खूप आनंद झाला की जसं जसा प्लॅन झाला, जसा आराखडा तयार झाला, तसंच्या तसं हे आरोग्य केंद्र उभं राहिलं आहे. कॉन्ट्रॅक्टरचं मी खूप मनापासून अभिनंदन करेन, कारण नॉर्मल नॉर्मली सरकारी कामं ही बऱ्याच वेळेला कॉन्ट्रॅक्टर लोने टेंडर भरत असल्यामुळे, म्हणजे चार कोटीचं काम आहे तर तो काम मिळावं म्हणून तीन कोटीला भरणार, मग शेवटी शेवटी लक्षात आलं की पैसे संपले, मग तो कसा बसा ती बिल्डिंग खेचतो. तसं न होता खूप देखणी चांगली अशी ही इमारत उभी राहिली आहे. तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख अठरा हजार इतक्या रकमेची प्रशासकीय मान्यता त्याला मिळाली. गोपीचंदजी म्हणाल्याप्रमाणे माननीय मोदीजींचा देशाचे पंतप्रधान झाल्यापासून सातत्याने हा प्रयत्न चालला आहे की सामान्य माणूस सुखी झाला पाहिजे, सामान्य माणूस आनंदी झाला पाहिजे. मग शेतकरी आहे तर वर्षाला सहा हजार रुपये त्याला बियाणं आणि खतांसाठी देणं, कारण बियाणं आणि खतांसाठी सुद्धा तो लोकांकडे उधारी मागत असतो. दुकानदाराला म्हणतो उधार दे, मग तो त्याच्यावर काही ना काही व्याज लावतो, मग नातेवाईकांकडे उधार मागतो. पाचशे आणि हजार रुपये पोतं आणायचं आहे खताचं, तर वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांसाठी सुरू केले. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या पाण्याच्या योजना हळूहळू पूर्ण होत चालल्या आहेत आणि त्याच्यामुळे जिथे जिथे धरणं होती ती अपुरी होती, धरणं पूर्ण झाली तर त्याच्यातलं पाणी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी कालवे नव्हते. आता तर आपण निर्णय केला की पाणी आपण पाईपलाईनने पोहोचवणार, म्हणजे उन्हामुळे बाष्पीभवनही होणार नाही. मध्ये काही प्रमाणामध्ये ज्यांना पाणी दिलं नाही असे शेतकरी ते पाणी काढून घेत असतात, मग पाईपलाईनने पाणी जाणं सुरू झालं. असे शेतकऱ्यांचं सहा हजार रुपये दर वर्षाला असेल, बियाणं मुबलक असेल, खतं मुबलक असेल, खतासाठी मारामारी व्हायची, खतासाठी गोळीबार व्हायचा. गेल्या जवळजवळ अकरा बारा वर्षामध्ये बियाणं कमी पडली, खतं कमी पडली. हां, काही ठिकाणी कंपन्यांची बियाणं ही उगवण होत नाही, तर त्याच्यावरही कायदे कडक झाले आणि अशी जी फेक बियाणं देतात त्यांच्यावर कारवाई सुरू झाली. ते शेतकऱ्यांचं झालं. असं प्रत्येक क्षेत्रातलं म्हणता येईल, महिला, लहान मुलं, कॉलेज. तसं माननीय मोदीजींनी आरोग्यावर भर दिला. माणूस दोनदा कर्जबाजारी होतो. एकदा कर्जबाजारी होतो की आई वडील आजारी पडल्यानंतर, बायको आजारी पडल्यानंतर, उलटं नवरा आजारी पडल्यानंतर, आणि दुसऱ्यांदा कर्जबाजारी होतो मुलीचं लग्न. पैसे हाताशी नसताना सुद्धा आईवडिलांची इच्छा असते, विशेषतः मुलीचं लग्न जोरात करायचं. जोरात करताना खिसा फाटला तरी चालेल, सावकारांकडून दहा टक्के व्याजाने पैसे घ्यायचे आणि मुलीचं लग्न जोरात करायचं. आजारपणाच्या वेळेला तर काही पर्यायच नसतो ना. डॉक्टर बिल कितीही सांगो, आपण काय म्हणतो, करा उपचार सुरू करा, मी कुठूनही आणतो, दागिने विकतो, शेती विकतो, घर विकतो. तर असा जो आरोग्यासाठी कर्जबाजारी होण्याचा ह्या देशाचा जो स्वभाव बनला त्याच्यावर मोदीजींनी मात केली आणि पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत करून दिले. आपल्या सगळ्यांना आयुष्यमान कार्ड मिळालं नसेल तर आपण त्या त्या ठिकाणी यंत्रणेमधून ते कार्ड मिळवलं पाहिजे. मला हे मान्य आहे की हॉस्पिटल्स आता कमी आहेत, ते हळूहळू वाढतील आणि मग आपल्याला ठाई ठाई अशी हॉस्पिटल मिळते की ते कार्ड दाखवायचं आणि तुमचं डेबिट क्रेडिट कार्ड असतं ना किंवा बँकेचं पासबुक असतं, तर त्यावेळेला बायको आजारी पडली सदोतीस हजार बिल झालं, सदोतीस हजार तुमच्या पासबुकातून वजा होणार, बाकीचे पाच लाखाचे शिल्लक. मग काही दिवसांनी वडील आजारी पडले, अडुसष्ट हजार बिल झालं, अडुसष्ट हजार कमी होणार, पाच लाख वर्षभरात संपवायचे. संपवलेच पाहिजे असं नाही, आजारी पडलं असं नाही, पण पाच लाखापर्यंतचे सगळे उपचार मोफत असं मोदीजींनी केलं. महाराष्ट्रामध्ये चौदा ते एकोणीस माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, तर त्यांनी स्वतःची एक मुख्यमंत्री आरोग्य योजना, मुख्यमंत्री आरोग्य सहायता केंद्र सुरू केलं. चौदा ते एकोणीस पाच वर्षामध्ये लोकांकडून पैसे मिळवून मोठमोठी बिलं ही, कारण त्यावेळेला दीड लाखापर्यंतच सरकारी योजना होती, पण बिल झालं दोन लाख, बिल झालं चार लाख, बिल झालं आठ लाख, बिल झालं बत्तीस लाख. यासाठी त्यांनी अनेकांकडून पैसे मागितले की बाबा मला तुम्ही वा माझा वाढदिवस आहे ना, पैसे तुम्ही मला हार हार गुच्छ पैसे द्या. आणि अकराशे कोटी, चौदा ते एकोणीस अकराशे कोटी रुपये त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता केंद्रातून दिले. असं मोदीजी पण आणि देवेंद्रजी पण आरोग्याच्या बाबतीत आग्रही आहेत आणि त्यामुळे या जिल्हा परिषदेच्या सी ई ओ, जिल्ह्याचा आरोग्य अधिकारी यांना मी आवाहन करणार आहे की लोकांच्या आरोग्याची हेळसांड करू नका, जे जे लागेल ते आम्ही तयार झालो. ॲम्ब्युलन्स आता एक दिली तर गोपीचंदजींनी आग्रह धरला की आपल्याला कार्डियक ॲम्ब्युलन्स पाहिजे. कार्डियक ॲम्ब्युलन्सचा अर्थ असा की जवळजवळ ते हॉस्पिटलच असतं आणि बऱ्या डॉक्टरकडे जाईपर्यंत जो वेळ जातो त्याच्यामध्ये डॉक्टर सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ॲम्ब्युलन्समध्ये देतात. नॉर्मल ॲम्ब्युलन्समध्ये काय असतं, आपण इथून तिकडे कॅरी होतो, म्हणजे इकडून तिकडे जातो. पण कार्डियकमध्ये खूप मोठी कॉस्ट असते, पण ती पण आम्ही जिल्हा नियोजन आपल्याला देऊ. इथे फर्निचरचा विषय आहे, इन्स्ट्रुमेंटचा विषय आहे. मी तुम्हाला एक आश्वस्त करून व्यासपीठावर उतरणार. एका बाजूने शासकीय निधी तर दुसऱ्या बाजूने ज्याला इंग्लिशमध्ये सी एस आर म्हणतात, म्हणजे काय, आपल्या ग्रामीण भाषेत बघायचं तर गणपतीची वर्गणी. आपण जातो ना, गणपती करायचा आहे, तुम्हाला लाख रुपये खर्च येणार, तुम्ही पाच हजार रुपये देणगी द्या ना, तुम्ही अकरा हजार द्या ना, तुम्ही एकशे एक द्या. तर असं कंपन्यांकडून वर्गणी, त्याला म्हणतात सी एस आर. वार्षिक प्रॉफिट ज्या कंपनीचा पाच कोटी होतो त्यांना दोन टक्के प्रॉफिटच्या सामाजिक कामासाठी खर्च करण्याचा सक्ती आहे, कायदा आहे, कारवाई होईल त्यांच्यावर. आणि तोही निधी त्यांना वर्षातल्या एकतीस मार्चच्या आधी पंच्याहत्तर खर्च करावा लागतो. आता मी आणि कलेक्टर अशा जिल्ह्यामध्ये जे चांगल्या कामाला देणगी देतील, वर्गणी देतील, कॉन्ट्रीब्यूट करतील, असा जो सी एस आर याचा मोठ्या प्रमाणात कलेक्शन करतो. बैठका करणार आम्ही मोठमोठ्या लोकांच्या, त्यांना आवाहन करणार की तुम्ही द्या, यात तुम्हाला टॅक्समध्ये सूट मिळते. आणि त्यामुळे सरकारी पैसे देऊच, आता ॲम्ब्युलन्स काय खिशातून नाही देऊ, सरकारी पैशातून देऊ, पण आपल्याला लोकांकडेही खूप पैसे मागतो. गोपीचंदने उल्लेख केला म्हणून म्हणायचं तर तुम्हाला डाव्या हाताचं उजव्या हाताला सांगावं असं कधी वाटत नाही. हिंदू संस्कृतीमध्ये एखाद्यावर उपकार केल्याचा उच्चार केला तर त्या उपकार केल्याचं पुण्य जातं. ज्याच्यावर उपकार केला तो समोरून येताना मनात जरी आला, ह्याला मी मदत केली, मनात आलं, उच्चार नाही केला तरी पुण्य जातं, अशी हिंदू संस्कृती सांगते. आणि त्यामुळे मला सांगायला आवडत नाही. परंतु आरोग्य विषयामध्ये आम्ही निर्णय असा केलेला आहे की काय करायचं ते करू, परंतु कोणाला आरोग्यापासून वंचित ठेवणार नाही. तर मुंबईमध्ये थोडा एकच उल्लेख करतो, मुंबईमध्ये पेशंट जातो, तो ॲडमिट व्हायला चार दिवस लागतो, राहायचो कुठे, फुटपाथवर राहतो. ॲडमिट झाला, नातेवाईकांना जायचं कुठे, फुटपाथवर राहतात. ज्याला परळ म्हणतात की ते हॉस्पिटलचा हब आहे, के एम तिथे, वाडिया तिथे, टाटा तिथे, नव्याने लालबागचं गणपतीचं मंदिर तिथे, ग्लोबल, असा तो एक हब झाला. रात्री फुटपाथवर चालायला जागा नाही, पेशंटचे नातेवाईक रांगेने पथारे टाकून झोपलेले असतात. मग काय करायला पाहिजे, त्या पेशंटच्या नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक व्यवस्था आहे की ज्याच्यामध्ये पावणे दोनशे लोकांची राहण्याची व्यवस्था. मी माझी व्यवस्था सुरू केली, पासष्ट जणांची ए सी बेड, संध्याकाळचं जेवण अशी व्यवस्था आम्ही परळला केली आहे. फार उत्तर प्रदेश, बिहारमधून तिथल्या आमदारांच्या चिठ्ठ्या येतात, हमारा पेशेंट आ रहा है, बाद में महीना भर रहना पड़ेगा, तो जरा उनको रहने की व्यवस्था करो. तर अशा जे ज्या काही सुविधा कराव्या लागतील त्या करू. या रुग्णालयाबद्दल म्हणायचं झालं तर दोन प्रकारचे आरोप केले गेले. अरे इथे डॉक्टर नाही आणि लगेच तुम्ही उद्घाटन कसं करताय? त्यांना नियम माहिती नाही की उद्घाटन झाल्याशिवाय कंत्राटी कामगार अपॉइंट करता येत नाही. आणि इथे दहा परमनंट, एकूण पंधरा जी स्ट्रेंथ आहे त्यात पाच नियमित आहे आणि दहा कंत्राटी आहेत. आता आज उद्घाटन झालं, उद्या त्याला नेमता येतील, उद्घाटन करूया की न करूया. दुसरा मुद्दा आला की इथे इन्स्ट्रुमेंट नाही आहे, यादी करा, जिल्हा नियोजन त्यासाठीच आहे, आपण तेही देऊ. जसं ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत म्हटलं की साधी दिली, आता कार्डियाक देतो. असं सगळ्या सुविधा करून आपल्याला हे रुग्णालय जे आहे ते खूप अद्ययावत केलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला कोविडच्या निमित्ताने असं लक्षात आलं की दोन वेळचं जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण आरोग्य सुविधा पाहिजे, हे कोविडच्या निमित्ताने लक्षात आलं. गावोगाव कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, लोक म्हणतात दोन वेळचं खायला नको मिळू देत, पण कॅन्सरवर काहीतरी करा. आता महिलांसाठी गुड न्यूज अशी की आपल्याच पुण्यातल्या सायरस पुनावालांनी एक महिलांना दोनच कॅन्सर होतात, त्याच्या व्यतिरिक्त होतात पण बहु बहुतांश महिलांना दोन होतात, एक स्तनाचं होतं आणि एक गर्भाशयाचं होतं. तर बाराव्या वर्षी जर तिला इंजेक्शन दिलं तर त्या मुलीला त्या ती पुढे महिला होईल, मोठी लग्न होईल, मुलं होतील, मग ती वृद्ध महिला होईल, आयुष्यभर तिला कॅन्सर होणार नाही. हे सगळ्या जगाने संशोधन मान्य केलं. सगळ्या जगामध्ये बाराव्या वर्षी इंजेक्शन द्यायला सुरुवात झाली. आता प्रायव्हेटली काही संस्था येऊन शंभर मुलींना दिलं, दोनशे मुलींना करतायत. सरकार बहुधा बहुधा पत्रकार असतील म्हणून त्यांनी घोषणा केली, मग मुद्दा येईल की दादा अर्थमंत्री नाहीत त्यांनी कशी घोषणा केली, दादा मुख्यमंत्री नाहीत, बस तुम्हाला म्हणजे काहीतरी एक बातमी हवी असते. तर बहुधा सरकार महाराष्ट्रातल्या सगळ्या बारा वर्षाच्या मुलींना दरवर्षी हे दरवर्षी म्हणजे जी जी बारा होईल, अकराची बारा झाली इंजेक्शन, जर आपण कळणाऱ्या भाषेमध्ये व्हॅक्सिन म्हणू, म्हणजे प्रतिबंधात्मक लस, जशी टी बीला देतो आपण, पोलिओला देतो, तशी ही लस आता शाळांमध्ये कॉलेजमध्ये सरकार मोफत देईल अशा प्रकारची योजना सुरू आहे. तोपर्यंत लायन्स क्लब, रोटरी क्लब देत आहेत. आता एक मोठं संशोधन आहे की ज्या संशोधनामुळे महिला या रिलॅक्स होणार आहेत. म्हणजे आपली सरकारी योजना येईपर्यंत गोपीचंद पडळकरांनी मनावर घेतलं तर आपण एक हजार दोन हजार मुलींचं वॅक्सिनेशन करू. पुनावाला माझे इतके परममित्र आहेत की त्यांनी आपल्याला कोविडची लस पाच लाख मोफत दिली आणि म्हटलं होतं की बाबा गव्हर्नमेंटची जिथे जिथे कमतरता आहे तुम्ही प्रायव्हेट कॅम्प लावा, पाच लाख लोकांना आपण व्हॅक्सिन दिलं. सायरस पुनावालांचा मुलगा आता माझा मित्र झाला, अदर पुनावाला, आणि त्यामुळे आता प्रायव्हेटली करू, पण ही शंभर टक्के सरकारी योजना होणार. बाकीच्या लसी जशी आपण मोफत देतो तशी ही लस मोफत देणार आणि त्यातून समाजाला आजार होण्यापूर्वीच ट्रीटमेंट देणं असा प्रयत्न चालला आहे. पुन्हा एकदा ही इतकी उत्तम इमारत बांधल्याबद्दल सगळ्या कन्सर्न संबंधित लोकांचं अभिनंदन करतो. पुढे जाऊन चांगल्या सुविधा देण्यासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.